पंजाबमध्ये लोहरी, आसाममध्ये माघ बिहू तर तामिळनाडूमध्ये पोंगल या नावांनी सूर्याचं धनु राशीतून मकर राशीत होणारं उत्तरायण साजरं केलं जातं. भारतामधल्या आसाम, पंजाब किंवा तामिळनाडू या राज्यांमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. पिकाच्या कापणीनंतर विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये हा सण येतो आणि या सगळ्या राज्यांमध्ये अत्यंत थाटामाटात हा सण साजरा केला जातो. पण महाराष्ट्रात देखील हा सण मकर संक्रांती या नावाने येतो, पण बाकीच्या राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रात या सणाचं तेवढं मोठंसं कौतुक नाही. उलट महाराष्ट्रात तर एखादं संकट येण्याला संक्रांत आली असं म्हणतात. मग महाराष्ट्रात या सणाकडं इतक्या नकारार्थी नजरेनं का बघितलं जातं, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तुम्ही जर लक्ष दिलं तर तुमच्या हे पण लक्षात येईल की संक्रांतीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या स्त्रिया काळ्या साड्या नेसतात. अशी पद्धत भारतातल्या कोणत्याही राज्यात नाही आहे. आम्ही जेव्हा या प्रश्नाचा विचार केला तेव्हा आम्हाला जे सापडलं ते आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मकर संक्रांतीचं महाराष्ट्राला वावडं काय आहे असा जेव्हा विचार केला तेव्हा आमच्या लक्षात आलं की सगळ्यात महत्त्वाचं याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे पानिपत. पानिपत ही महाराष्ट्राच्या मनातली कधीही न वाळलेली एक भळभळणारी जखम आहे. आज अडीचशे वर्षापूर्वी हरियाणातल्या पानिपतच्या मैदानावर Ahmad Shah abdali आणि त्याच्यासमोर मराठ्यांचं सैन्य उभं होतं ते सदाशिवराव भाऊंच्या नेतृत्वाखाली. त्या संक्रांतीच्याच दिवशी झालेल्या लढाईत हजारो मराठी माणसांनी आपला जीव गमावला. हजारो स्त्रिया, पुरुष, मुले या अफगाण सैन्याच्या कैदेत सापडले. दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरपल्या, लाख बांगडी फुटली आणि चिल्लर खुर्दा किती झाला याची तर गणतीच नाही असा उल्लेख पानिपतच्या युद्धाचा अनेक कागदपत्रातून येतो. असं म्हणतात की पानिपतच्या रणांगणात मरणाऱ्यांच्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला कुणी ना कुणी होता, त्यामुळे लाख बांगडी फुटली असेल यात शंकाच नाही. आणि याच कारणामुळं महाराष्ट्र पानिपतचं युद्ध आणि तो संक्रांतीचा दिवस कधीही विसरू शकणार नाही. आज आपण सोशल मीडियामुळं किंवा आधुनिकीकरणामुळं या गोष्टी विसरत चाललो असलो तरी अडीचशे वर्षांपासून या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये झिरपत आलेल्या आहेत आणि म्हणूनच आपण संक्रांतीकडं या अशा नजरेनं पाहत आलोय. आणि ही गोष्ट मराठी माणसाच्या मनात कुठेतरी रुतून बसलेली आहे. पानिपतच्या मैदानावर लाख बांगडी फुटली म्हणूनच तर कदाचित महाराष्ट्रातल्या स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी काळ्या साड्या नेसत असतील असाही एक अंदाज वर्तवला जातो. कारण काळा रंग हा भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत अशुभ समजला जातो. कोणत्याही सणाला, समारंभाला कोणीही काळे कपडे परिधान करत नाही.
मग संक्रांतीच्याच बाबतीत असं का केलं जातं? दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्र सोडून इतर राज्यात देखील हा सण मोठ्यानं साजरा केला जातो, पण दुसऱ्या कुठल्याही राज्यात संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया काळे कपडे घालत नाहीत किंवा काळ्या साड्या नेसत नाहीत. फक्त महाराष्ट्राच्याच बाबतीत ही गोष्ट घडते. या बाबतीत एक पुराणातला दाखला असा दिला जातो, असं म्हणतात की सूर्य धनुराशीतून मकर राशीतून प्रवेश करत असताना सूर्याची पत्नी छाया हिनं काळी वस्त्र परिधान केली होती, म्हणून महाराष्ट्रातल्या स्त्रिया काळ्या साड्या नेसतात. पण जर अशी गोष्ट खरी असेल तर मग संपूर्ण भारतातल्या सगळ्याच स्त्रियांनी काळ्या साड्या नेसायला पाहिजे होत्या. फक्त महाराष्ट्रातल्या स्त्रिया सूर्याच्या पत्नीनं काळ्या साड्या नेसल्या म्हणून काळ्या साड्या नेसतील असं का? याचं उत्तर कुणीही देऊ शकत नाही. संक्रांतीला संकट मानणं किंवा त्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या संस्कृतीत अगोदरपासूनच आलेल्या आहेत. या गोष्टींच्या बद्दल कुठेही लिहून ठेवलेलं नाहीये, त्यामुळं या गोष्टीची सुरुवात कधी झाली हे नक्की सांगता येत नाही. पण पानिपतच्या युद्धाचा, संक्रांतीच्या त्या सणाचा या सगळ्यांची सांगड घातल्यानंतर याचा आपल्याला एक तर्क करता येतो, एक बरोबर अंदाज बांधता येतो. पानिपतच्या युद्धाच्या शिवाय देखील काळ्या साड्या घालणं किंवा संक्रांतीचा संकटाशी संबंध असणाऱ्या काही पुराणातल्या इतर गोष्टी देखील सांगितल्या जातात, पण त्या सगळ्या गोष्टींमुळं संक्रांत म्हणजे एक वाईट सण कसा काय ही गोष्ट कुठल्याच पद्धतीनं सिद्ध करता येत नाही. त्यामुळं आपण त्या गोष्टींच्या खोलात जायला नको. आपण एवढंच लक्षात घेऊया की पानिपतच्या युद्धाच्या पूर्वी मात्र महाराष्ट्रात संक्रांतीला वाईट किंवा संकट या दृष्टीनं पाहिलं जात नव्हतं. तुम्हाला काय वाटतं, संक्रांत येण्याचा किंवा संकट येण्याचा किंवा काळ्या साड्या नेसण्याचा कोणत्या मायथॉलॉजिकल किंवा पुराणातल्या एखाद्या गोष्टीशी संबंध असेल की पानिपताच्या गोष्टीशी संबंध असेल? तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. आपण या गोष्टीची कमेंटमध्ये चर्चा करूया. महाराष्ट्रातल्या संस्कृतीतल्या या संक्रांतीच्या सणाबद्दल कोणतीच गोष्ट पुराव्यानं किंवा पक्की सांगता येत नाही, कारण तसं कुठलंही डॉक्युमेंट उपलब्ध नाही. पण तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता हे देखील महत्त्वाचं आहे. जे पुरावे उपलब्ध आहेत किंवा ज्या गोष्टी आतापर्यंत आपल्याकडे आहेत त्यानुसार मला तरी पानिपतच्या युद्धाचा आणि संक्रांतीचा संबंध आहे असं नक्की वाटतं. पण हा आपल्या सणाचा, संस्कृतीचा विषय आहे. प्रत्येकानं आपलं आपलं मत ठरवण्याचा त्यांना अधिकार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.